जुन्नर तालुक्यातील वडज देवस्थान हे अतिशय जागृत देवस्थान. या देवस्थानच्या माध्यमातून अनेकांचे विवाह या ठिकाणी झाले. सामुदायिक विवाह सोहळ्याचं ठिकाण म्हटलं का ते वडज. वडज देवस्थानमध्ये कारभार पाहण्यासाठी ट्रस्ट आहे. आता या ट्रस्टमध्ये संदर्भामध्ये या ठिकाणी मागणी केली जाते की आम्हाला सभासद केलं जावं. या संदर्भात त्यांची जी जी काही मागणी आहे, त्यांना जे जे काही सांगायचं आहे, आता याच्यात जी नावं आहेत वेगवेगळ्या प्रकारची, तर त्यातील काही मंडळी याच्यामध्ये असू शकतात, काही मंडळी असू शकत नाही. ज्यांना सभासद व्हायचंय त्यांनी आमच्याकडे पैसे द्या, अकराशे रुपयाचा चेक द्या. ही मागणी योग्य अयोग्य, विद्यमान कार्यकारिणी मनमानी का करते किंवा त्यांना सभासद सगळ्यांना करून का घेत नाही? लोकशाही आहे, सगळ्यांचं म्हणणं विचारात घ्यायला हवं. कुठलाही निर्णय घेताना सगळ्यांशी डायलॉग करायला हवा. संस्थेचे सभासद वीस पंचवीस असतील, पन्नास असतील, तर तुम्ही त्यांना विचारून निर्णय घेऊ शकता. परंतु ही गावची संस्था असेल तर गावातील सगळ्यांशी डायलॉग करून पुढे जायला हवं. असं होत नसेल तर हे दुर्दैव आहे. अशा प्रकारचा फ्लेक्स लागलाय म्हणजे धूर निघतो, याचा अर्थ आतमध्ये आग आहे. मग काय सांगाल, अशा प्रकारचा फ्लेक्स लागलाय की कुलस्वामी देवस्थानला हुकुमशाही मुक्त करण्यासाठी धागा हो, उठ बघता जागा हो, ही वेळ का आली?
अशी वेळ याच्यामुळं आली का ते आता संचालक आहेत, पण अध्यक्ष विवेक चव्हाण, विवेक रामदास चव्हाण, त्यांचं काय म्हणणं नाही, ते करून सभासद घ्यायला तयार आहेत.
कोण आहेत अध्यक्ष? अच्छा, मग अडचण कोणाला आहे?
अडचणचे बाकीचे लोक त्यांना हे नाही करती.
मग अध्यक्षांना काही अधिकार नाही?
अध्यक्ष अध्यक्षांना अधिकार आहे, पण अध्यक्ष पण बाकीची बॉडी आहे ना, सगळे संचालकांनी पण हे केलं पाहिजे.
म्हणजे अध्यक्षांचा पाठिंबा, बाकीच्या संचालकांचा विरोध, याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे?
हा, विरोध तो मला मला पण स्वतः बोललेला आहे ना, आमचं काय म्हणणं नाही, पण ते का नाही करून घेती? हे गावाचंच मंदिर आहे, कोणाचं एकट्याच्या मालकीचं नाही.
तुम्ही ग्रामसभेत विषय का घेत
ग्रामसभेत वारंवार ते म्हणतात देवस्थान वेगळे, हे वेगळे,
नाही? नाही, वेगळं आहेच आहे, पण ते ह्याच गावचं आहे ना.
गावचं आमच्याच आहे, आमचा पण जेव त्यांचा अधिकार आहे तेवढा आमचा पण अधिकार आहे, आणि सर्व जनतेचा अधिकार आहे. वडज गावातल्या प्रत्येक माणसाचा अधिकार तिथं आहे आणि प्रत्येक माणसाला भक्तगण होण्यास हे आहे. पण हे बोलता भक्तगणच नाही करून घ्यायचं, का नाही करून घ्यायचं?
सभासद कशासाठी व्हायचे?
भक्तगण व्हावा ना गावातले. आता पाच वर्ष हे पंधरा वर्ष झाले, वीस वर्ष झाले, हेच पाहिजे का? गावात आहेत ना पोरं बरीच आहेत, प्रत्येकाला चान्स द्या दर पाच वर्षाला. आता हे पहिल्या टायमाला पण असंच झालं होतं, दर पंचवार्षिकला.
आता विवेक चव्हाण किती वर्ष तिथं अध्यक्ष आहेत?
ते आता दोन तीन वर्ष झाले अध्यक्ष.
त्यांना अजून पाच वर्ष झाले नाही.
नाही नाही, विजय बबन चव्हाण.
त्याच्या अगोदर कोण होतं? त्याच्या अगोदर कोण होतं?
त्याच्या अगोदर
मध्यंतरी काहीतरी महिला कार्यकारिणी पण होती ना?
हा महिला कार्यकारिणी होती.
मग हे सगळे धर्मदाय आयुक्तांकडे फेरबदल करून करून होत असेल ना?
नाही नाही, आता ते अध्यक्ष आहेत, ते त्यांच्या याच्यातच फेरबदल बाबा संचालक मंडळ करून घेतं.
संचालकांना असा कुठलाही विश्वस्त परस्पर बदलण्याचा अधिकार नाही. त्यांच्या मासिक सभेमध्ये ठराव घ्यायचा, त्याला वार्षिक सभेची मंजुरी घ्यायची, धर्मदाय आयुक्ताकडे पाठवायचं, त्याच्यावर सुनावणी होते आणि मग विश्वस्त होतो.
हे तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण ते मंदिरातल्या चार जण, ते दहा बारा जण आहेत, तेवढा तेवढा तर त्यांचं चालू आहे. बाकीचं कुठं गावात कुठं एकदा मिटिंग नाही कोणाला पण विचार,
ते कार्यकारिणी आहे, तो त्यांना अधिकार आहे.
त्यांना अधिकार असू द्या ना, पण गावाला पण पहिले जे होती बॉल्डी, नारायण शेठच्या काळात जे बॉल्डी होती, सर्वी होती, त्या टायमाला सुद्धा गावाने उठाव केला, उचकून लावली. आता हाही परत बारीक म्हणजे खुर्चीवर गेल्यावर खुर्ची सोडायचीच नाही का, असं काय आहे का? खुर्चीवर बसल्यावर खुर्ची सोडायचीच नाही का? म्हणजे सगळं तुम्हालाच कळतं, बाकीच्या लोकांना काय कळतच नाही का? गाव येणार पंधरा जण शान आहे.
मग तुम्ही हे ग्रामसभेत तुम्ही हे ग्रामसभेत का मांडत नाही?
अहो ग्रामसभेत पण मांडून झालं, विचारा सरपंचांना.
म्हणजे मनमानी होते.
मग काय आता याला काय म्हणायचं मग? म्हणजे वारंवार तुम्हीच पाहिजे, दुसऱ्यांना गावात कोणाला काय कळतच नाही.
आता याच्यापैकी जी नावं लावली, सात आठ दहा नावं लागलीत, यातलं तुमच्या ओळखीचं कोण कोण आहे?
हा हा सर्विस आहेत.
नावं त्यांच्या संमतीनं लावलीत का परस्पर लावली असतील?
नाही नाही, त्यांच्या संमतीनेच त्यांनी लावले. हे काय यांची नाव आहे, आवीचे यांनी नाव असं यांनी संमती.
भाऊ काय दादा, तुम्ही आता इथे आहात, हा जो फ्लेक्स लागलाय, तुम्ही ज्येष्ठ जाणकार आहे, अशा प्रकारचे जाहीर मागणी करणं कुठेतरी देवस्थान ट्रस्टला बदनाम करण्याचा प्रयत्न होतोय?
नाही, बदनाम नाही. काय आलं, जे आता संचालक मंडळ आहे ते साधारण सव्वीस सत्तावीस लोकांमध्येच आहे. त्यातले तीन चार जण माहिती आहेत, तेवीस लोकच आहेत आता सध्या, म्हणजे जे आहेत ते, आणि गेले अठरा वर्ष झाले तेच कारभार पाहतात.
ट्रस्टचा बायलॉज काय कधी पाहिलाय का?
नाही,
तो समजून घेतला पाहिजे. जर तेवढे सभासद असतील
बरोबर आहे, पण बायलॉज कुणासाठी केला आहे? गावासाठी. पण <clears throat> मंदिर कुणाचं आहे?
देवासाठी,
हा ठीक आहे, मंदिर कुणाचं आहे?
सगळ्यांचंच आहे.
गावाचं आहे. सगळ्यांचं म्हणजे गावाचं आहे, वैयक्तिक नाही गावाचं आहे.
हो, अर्थातच ना.
मग आता गावाची जर इच्छा असेल, गावातला जे इच्छुक असतील त्यांना भक्त करून व्हायचं तर करून घ्यायला काय अडचण आहे का?
म्हणजे भक्त व्हायचं म्हणजे सभासद व्हायचं ना.
आणि लोक हा सभासद लोक कुणासाठी आहे आणि कुणी बनवला आहे? आता संसदेत काल वक्फ बोर्डाचा बदल केला, कशासाठी? ती काळाची गरज होती. मग आता अठरा वर्ष झाले, जर तुम्ही काळाची गरज आहे, तुम्ही बदलू इच्छित नाही किंवा बदलायची तुमची इच्छाच नाही, मग त्याला काय करायचं? त्यासाठी हे बोर्ड लावणं गरजेचं होतं, म्हणून बोर्ड लावले.
हे बोर्डाच्या मागे कोण कोण आहे?
बोर्डाच्या मागे म्हणजे
म्हणजे ज्यांची नावं नाही अशाच्या पाठीमागे कोण आहे गावचा पुढारी?
हां नाही, गाव सगळे ग्रामस्थ आहेत ना, ग्रामस्थ आहेत सगळे,
कोणाचा छुपा पाठिंबा वगैरे?
सगळे ग्रामस्थ आहेत आणि सगळ्यांचं छुपा पाठिंबा कशाला, डायरेक्ट आहेत ना.
तुमची मागणी फक्त सभासद करायचं.
बस सभासद फक्त का ना देवाची सेवा करायची.
सभासद कशासाठी व्हायचंय?
तुम्ही केले अठरा वर्ष झाले, आम्हाला संधी द्या ना.
मग आता सभासद नसताना तुम्ही तिथं झाडलोट करू शकत नाही का? पूजा अर्चा करू शकत नाही का?
करू शकतो, करू शकतो.
करू शकतो, पण जर तुम्हाला लिगली राईट्स असेल तर तुम्ही त्यात इन्व्हॉल्व होऊ शकता. तुम्हाला लिगली राईटच नाही, तुमचा काही अधिकारच नाही, तुम्ही गेला तर तुम्ही समजा मी तुम्हाला एखादा प्रश्न विचारला किंवा हे अध्यक्ष यांना विचारलं, हे काय म्हणतात तुम्ही धर्मदाय आयुक्ताकडे जा, हा उत्तर नाही ना. म्हणून लिगली राईट हवेत ना.
आता मला एक सांगा, जी विद्यमान कार्यकारिणी आहे त्यांची मनमानी सुरू आहे?
मनमन नाही तर कसं मनमनीचे.
तुम्ही यापैकी कोणाशी कधी बोललात का की मला सभासद करून का घेत नाही?
आम्ही मी स्वतः अविनाश भाऊ चव्हाण आणि मी आम्ही ॲफिडेविट दाखल सॉरी कोर्ट धर्मदाय आयुक्तमध्ये केस दाखल केली की आम्हाला जे इच्छुक आहेत त्यातले घटना बदल करून करून घ्या. आता हे म्हणतात घटना बदल केली नाही, करता येत नाही. अठरा वर्ष झाले तुम्ही काय केले नाही,
घटना बदल करता येतो, घटना बदल करणं अवघड नाही.
मग तेच मला म्हणायचं. आणि घटना कोणी बनवली?
घटना ही आपल्या सगळ्यांसाठी असते. बायलॉ चेंज करता येतो.
घटना बदलली, आपण बदलायचा अधिकार आपल्याला आहे ना, बदलायचा अधिकार कुणाला आहे? आपल्यालाच आहे ना. आता संसदेत कायदे होतात, विधानसभेत कायदे होतात, कुणासाठी होतात?
वार्षिक सभेमध्ये आपण बायलॉज मध्ये फेरबदल करू शकतो, तो वर मंजुरीला पाठवू शकतो.
वार्षिक सभा होतच वार्षिक सभा होतच नाही. वार्षिक सभा झाली तर
तर पंचवीस सव्वीस लोकात होत असेल ना.
ते आपल्याला कल्पना आहे, आम्हाला काय माहिती. जर आम्हाला बोललो तर येणार, आम्हाला बोललो नाही तर आम्ही जाणार कसं काय?
मग तुम्ही ट्रस्टच्या ऑफिसमध्ये तिथं व्यवस्थापक आहेत, ह्या सगळ्या मंडळींना विचारत का नाही तुम्हाला जी माहिती पाहिजे ती?
काय विचारायचं? विचारलं सांगतात, विचारलं काय सांगतात, धर्मदाय आयुक्ताकडे जा, एवढंच उत्तर असते बस, बाकी काहीच उत्तर नाही.
अहो, सदस्य बदलायचे समजा, तिथले संचालक बदलायचे, ते त्यांच्यातच बदली आणि त्यांचं त्यांचं गावाला विचारा ना, गावात मिटिंग लावा.
नाही, तुम्ही एक लक्षात घ्या, जर त्या संस्थेचे पंचवीस सभासद असतील तर विश्वस्त होण्याचा अधिकार फक्त सभासदाला असतो, बाहेरच्या माणसाला नाही.
हा हा बरोबर नाही.
शेवटी चर्चा आपण वास्तव करू.
हा
मग तुम्ही सभासद वाढवा,
आम्ही त्याच्यासाठीच वाढवतोय ना, हे त्याच्यासाठीच केले वाढवायसाठी.
मग हेच तर चाललंय आता, विषय तोच चाललाय, वाढवा.
मी पण होतो भक्तगण, आम्ही कुठं गायबच झालो डायरेक्ट भक्तगणात
म्हणजे अगोदर सभासद होते, काय पुरावा तुमच्याकडे?
होतो. पुरावा आहे ना माझ्याकडे. मी तर दोन हजार सात साली सभासद झालेली आहे तिथे. आमचं नाव नाही काहीच नाही.
मग त्यांना विचारलं का नाही बाबा माझं नाव का काढून टाकलं?
ते म्हणले तुम्ही पहिल्या बॉडीला विचारा.
पहिली बॉडी कुठल्या पारुंड्याची होती का?
नाही नाही, वडद मधलीच होती, त्या बॉडीला विचारा. त्या टायमाला त्या बॉडीला काय विचारायचं, त्यांना आम्हीच काढून टाकलं त्या बॉडीला उचकून.
मग विचारलं का तुम्ही? मग
हे पण आमच्या संघच होते, उसाकले. आता ती बॉडी गेली, ही बॉडी आली, आता परत गावाने तेच करीत जायचं का, उसकीच बसायचं? अहो बाद झालं ना. तुम्ही अठरा वर्ष नाही वीस वर्ष कारभार पाहिलं, दुसऱ्यांना बघू द्या.
आता तुम्ही यांना कंटाळले.
सगळेच ऐका, कारण त्या खुर्चीला प्रत्येक जण कंटाळतोच, हे कंटाळतीच नाही तर हेच
आता मला एक थोडंसं मागे सारखं माझा एक सरळ प्रश्न आहे. मंदिराचं कारभार बाहेर लोकांना अतिशय चांगला दिसतो, अनेक वेळा दुरून डोंगर साजरे असं असतं.
चांगला ते बरोबर.
त्या ठिकाणी कालवा गेलेला आहे, त्या कालव्यावर दहा अकरा गाळे बांधलेत, ती जागा जलसंपदा विभागाची, मग असं कशासाठी करायचं?
हा हो नाही नाही, ते देवस्थानसाठी हे केलेले ते काय नाही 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 फसवागिरी येत नाही, ते देवस्थानचं आहे म्हणा,
फसवायचं? प्रश्न ऐकाय नाही नाही ती जागा कोणाची?
काल शासनाची
शासनाची. मग शासनाच्या जागेवर विना परवाना बेकायदेशीर गाळे बांधणे योग्य आहे?
नाही नाही, परवानगा घेतला असेल त्यांनी, ते काय आपल्याला एवढं माहित नाही.
तुम्ही घेतलेली पाहिली?
त्यांनी केलं असेल ते योग्य आहे, म्हणजे ते काय देवाच्या याच्या याच्यासाठी विरोधात करतात असं पण नाही.
प्रश्न तो नाही हो. समजा उद्या मी आहे आणि मी म्हटलं देवासाठी मला कल्याण करायचंय आणि मी काही गोष्ट नियमबाह्य केली,
हा. नाही, नियमात असेल तेव्हा तर बांधले असणार ना, नियम बाह्य थोडं ते.
नियमात नसेल तर
आता नसेल तर ते बघतील ना मग.
उद्या जर तुम्ही तिथं अध्यक्ष झाले, ते नियमात नसेल तर काढून टाकणार?
हा. काढून टाकू ना. मला अध्यक्ष नाही व्हायचं, आम्हाला काय व्हायचं नाही, पण बुवा आहे ना बाकीची लोक आहेत ना.
आपण पाहतोय एक नक्कीच आहे, त्या कारभाराबद्दल गावच्या लोकांची नाराजी आहे. नाराजीची कारणं वेगवेगळी असू शकतात, गटबाजी असू शकते, गावातलं पक्षीय राजकारण असू शकतं. पण एक निश्चित आहे, जर लोक कुजबूज करतायत, जाहीरपणे असे फ्लेक्स लावून करतायत, तर विद्यमान अध्यक्ष कार्यकारिणी मंडळींनो, ह्या सध्याच्या ह्या मंडळींनी एकत्र बसून काय मार्ग निघतोय ते बघा. सध्याचं हे जी परिस्थिती आहे, सध्या हे रोपटं छोटं आहे, याचं मोठं झाड व्हायला वेळ लागणार नाही. वेळीच सावध व्हा.